दहा थर लावून विश्वविक्रम केला. भारतामधला किंवा आशिया खंडातला हा जगातला पहिला दहा थरांचा विश्वविक्रम ठाण्यात संस्कृतीच्या दहीहंडीत झाला. जर कोणी पहिले लावले असतील तर आपल्या महाराष्ट्रातल्या, आपल्या मुंबईतल्या या कोकण नगर गोविंदा पथकाने लावले. बोला गणपती बाप्पा! गणपती बाप्पा!
आणि आज तब्बल तेरा वर्षानंतर आपण पाहत असाल तर या ठिकाणी सिद्धिविनायक मंदिराच्या समोर हा सर्टिफिकेट घेण्याचं स्वप्न आमच्या सगळ्या गोविंदांनी पाहिलं होतं. कारण सगळ्यांच्या मनात हेच होतं की आज बाप्पांच्या आशीर्वादानं आपण हा विश्वविक्रम केलेला आहे आणि जगामध्ये आपलं नाव नोंदवलेलं आहे.
या रेकॉर्डसाठी जे क्रायटेरिया आम्ही सेट केलेले त्याच्यामध्ये हा रेकॉर्ड मेजर केला जातो की किती थर लागतात त्याच्यावरनं. हाईटप्रमाणे हा रेकॉर्ड मॉनिटर केला जात नाही. म्हणजे दुसऱ्यांनी कोणी जरी दहा लेवल आणि जास्त हाईट अचीव्ह केली तरी त्याच्याने तो रेकॉर्ड ब्रेक होणार नाही, पण तो रेकॉर्ड फक्त आणि फक्त थरांवरती मेजर केला जातो.